गावचे उभे राहून ना हो. रावसाहेब या हो.
तुम लोग ये भूल गए कि डॉन जख्मी है तो क्या, फिर भी डॉन है. डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ. अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ.
बोला पाटील.
आज जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भातला आज ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे. या पॅनलने निवडलेल्या पंधरा जागांपैकी आधीच दोन जागा बिनविरोध झालेल्या होत्या. उर्वरित तेरा जागा या भरगच्च मताने निवडून आलेल्या आहे. गेल्या पाच वर्षाच्या विकासाच्या कामावर परत एकदा प्रगती पॅनलला सर्वांनी आशीर्वाद दिलेला आहे. आमचे जे वरिष्ठ असतील, आमचे गटनेते असतील, तसेच आमचे वरिष्ठ मतदार असतील, यांनी एक बार एकदा आम्हाला परत पाठबळ दिलेलं आहे, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. त्या जोरावर येत्या पंचवार्षिक सुद्धा एकदम चांगला व्यवहार करून सभासदांना चांगला न्याय देण्याचं काम हे प्रगती पॅनल करेन आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सदिच्छेने हा पॅनल निवडून आलेला आहे. आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.